नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. असं काही दरवाजा उघडला आणि घरामध्ये ना मस्त आहे ना चिमणी आलेली आहे. देवपूजा झाली आहे माझी घरातली, बाहेरची पण सर्व देवपूजा झाली माझी. पण बाहेरचा व्हिडिओ घ्यायला ना सकाळी सगळे झोपलेले राहतात, त्याच्यामुळे कोणी घेत नाही. इकडे अनुशिवचा टिफिन बनवते मी. तिकडे भेंडीची भाजी टाकली आहे, साधीच केली आज भेंडीची भाजी मी, मसाल्याची वगैरे नाही केली आहे. इथे व्हिडिओला थोडा स्पीड दिला आहे. तुम्ही म्हणाल का ताई तुम्ही एवढ्या स्पीडमध्ये काम करता का? नाही, व्हिडिओला स्पीड दिला आहे तिथे फक्त. इकडे पीठ मळून चपात्या बनवते मी. पीठ सर्वच भिजवलं आहे मी, पण चपात्या अनुशिवच्या टिफिनपुरत्याच बनवणार आहे. अनुशिवच्या टिफिनपुरत्या 4 चपात्या बनवून झाल्या. आता अनुशिवचा टिफिन पॅक करते. रात्री घासून ठेवलेलाच असतो, पण मग सकाळी कपड्यांनी नॅपकिननी पुसायचा असतो. अनुशिवचा टिफिन पॅक करते. अनु आटोपतोय, शिवची पण आंघोळ चालली आहे. टिफिन झाले पॅक. इकडे शिव आंघोळ करून कपडे घालून बसलाय. आता थोडासा शिवचा मेकअप करते मी. मुलांचा काय फार मेकअप नसतो, थोडीशी पावडर आणि तेल लावलं, केस विचरले की झालं. अनुची तयारी झाली. अनु आलाय बॅग घेऊन. अनुला टिफिनची बॅग देते. शिव अजून छोटा आहे, शिवचं काही लवकर आटोपत नाही. आता अनुशिव निघाले दोघं पण स्कूलला. अनुशिव स्कूलला जाईपर्यंत घरात बाकी सर्व कामं पेंडिंग असतात. आता किचन ओटा क्लीन करून घेतला आहे. इकडे भांडे घासली आहे, धुती आता. सकाळी सकाळी खूप कामाची धावपळ असती. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला तुम्ही कमेंट करून कळवत चला. मला पण कळेल का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडता की नाही आवडत. मला काही कळत नाही आता, मी फक्त व्हिडिओ टाकते, पण तुम्हाला आवडता आहे की नाही आवडत हे मला समजलं पाहिजे. भांडे घासून झाली. इकडे मी कुकर ठेवला आहे. आज आहे ना भाजीला काही नाही आहे, आज मंगळवार आहे. आमचा बाजार असतो मंगळवारी, सायंकाळी मी भाजीपाला घ्यायला जाईलच. पण आता आहे ना म्हटलं मुगाची डाळ करू थोडीशी. मी इकडे मुगाची डाळ करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून प्लीज कळवत जा, कारण मला पण तुमच्या सपोर्टची गरज आहे.
आज आहे ना माझ्या चुलत सासऱ्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे. आम्हाला तिकडे पण जायचं आहे. मिस्टर गेले होते सकाळी तिथे पूजेला घरी. आता लॉन्सवरती कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. बाकीचा कार्यक्रम लॉन्सवरती तिकडे जायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळं आज तर खूप घाई आहे. कीर्तनाचा पण मी थोडासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करल. बाकी श्राद्धाचा बाकीचा ब्लॉग नाही करणार आहे, कारण ते योग्य नाही वाटत. पण थोडासा कीर्तनाचा करणार आहे मी तुमच्यासोबत शेअर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
ज्ञानोबाराय म्हणतात, आपुले आपण करा सोडवणूक. आपली सोडवणूक आपण करून घ्यायची. कशाला दुसऱ्याच्या भरोश्यावर राहायचंच नाही, राहायचंच नाही. आमचे दशरथ दादा दुसऱ्याच्या भरोश्यावर राहिलेच नाही, नाही राहिले. कशासाठी?